नमस्कार सर्वांचे स्वागत आहे पुन्हा Jaya's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी लागणारी मेथीची भाजी. मेथी घेतली एक जोडी, शेंगदाण्याचा कूट, मिरची आहे चार पाच, लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा घेतलेल्या आहेत. मेथीची भाजी कडू नाही होणार त्याचीही टीप देणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे. तेलही खूप अतिशय कमी लागतं. मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. लसूण मी टेचून घेतलेला आहे, त्याच्याने चव खूप छान येते. सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. हे लसणाचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे. ज्यांना खायला आवडते त्यांच्यासाठी, ज्यांना बनवून खायला घालायला आवडते त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच आपल्या आवडीचा चॅनल म्हणजे Jaya's Kitchen. Please like, share and subscribe जरूर करा. मी बनवलेल्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केलेले तर केलेल्या कामाची पोचपावती माझ्यापर्यंत पोचते. प्लीज तसं करा. आता आपल्याला मेथी जी निवडून घेतली होती ती घालायची आहे. मीठ चवीनुसार. हे सर्व आपल्याला घालून ताटली टाकून झाकून शिजवून घ्यायचं आहे. एक साधारणतः पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि मग पुन्हा झाकण खोलून आपल्याला ते व्यवस्थित एकजीव करायचं, म्हणजे जे घातलेले मीठ आणि जिन्नस आहेत ते होतील. प्लीज काय कमेंट असल्यास, सजेशन असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नंतर आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे भाजीला. पुन्हा आपल्याला झाकण टाकून एक साधारणतः दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे सर्व जिन्नस पुन्हा एकजीव होतील आणि भाजी चवीला खूप छान लागते, अजिबात कडू लागत नाही. तर टीप अशी आहे की आपण मेथीची भाजी बनवताना जर लसणाच्या पाकळ्या जास्त टाकल्या तर मेथी अजिबात कडू होत नाही, चवीलाही खूप अप्रतिम लागते आणि साधी आणि सिंपल भाजी पण चवीला आणि पौष्टिक अशी आहे. आणि ही भाजी मला माझ्या आईने करायला शिकवली आहे, खूप मस्त होते, तिच्या पद्धतीने मी आज बनवली आहे. धन्यवाद.